म्हणजे सुनेत्रा पवारांना करावं लागतं चौकशीची मागणी.
नाही, याची चौकशी व्हायला पाहिजे, पण ती पारदर्शी होईल काय याविषयीच जरा पारदर्शी कशी करता येईल हे पाहायला पाहिजे. कोणीतरी अधिकारी नेमायचे, त्यांनी काहीतरी चौकशीचं रटाळ लावायचं आणि काही महिन्याने चौकशीचा निष्कर्ष यायचा. आता ब्लॅक बॉक्स पण नाही आहे म्हणतात तुम्ही, किंवा जळलेला आहे.
जळलेलं आहे
ब्लॅक बॉक्स कधी जळत नाही. ते एअर इंडियाचं विमान पडलं तिकडं, हे त्याचाही ब्लॅक बॉक्स सापडला.
गुजरात.
त्यामुळं आता मला असं वाटतं की चौकशी पारदर्शी व्हायला पाहिजे.
का रोहित पवार म्हणतात की VSR कंपनीचे जे मालक होते त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी सगळे मोठे नेते आलेले होते, त्यामुळे ते घाबरतात का चौकशी वाचवण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
त्यांना वाचवण्यासाठी धावपळ चालू आहे सगळ्यांची.
नाही, रोहित पवार यांनी याविषयी बराच अभ्यास केलेला आहे, त्यामुळं रोहित पवार अभ्यास करूनच, माहिती घेऊनच बोलतायत असं माझं मत आहे. त्यामुळे रोहित पवार जे मुद्दे उपस्थित करतायत तर चौकशी करणारी जी काही लोकं असतील त्यांनी रोहित पवारांनी व्यक्त केलेल्या शंकांचं निरसन केलं पाहिजे. आणि चौकशी समितीने कागदावर रिपोर्ट दिला की हा विषय संपतो असं नाही, त्याला त्या चौकशी समितीनं काय चौकशी केली याची छाननी होईल आणि ती विरोधी पक्षाकडूनच होईल. सत्तारूढ पक्ष करेलच, पण विरोधी पक्षही करेल. त्यामुळे ही पारदर्शी व्हावी चौकशी असं आमचं मत आहे.
दोन्ही आणि अमोल कोल्हे यांना प्रदेशाध्यक्ष करण्याचा निर्णय ठरलेला होता दादांचा.
ठीक आहे, आता झाली, आता ज्यांच्याशी चर्चा झाली तीच व्यक्ती आपल्यात राहिलेली नाही. त्यांचे अनुयायांनी आता त्याच्यावर त्या बाजूच्या लोकांनी विचार करायचा.
त्यांच्या
दादांची इच्छा काय होती यावर आता आम्ही सगळे बोलून झालेलो आहोत. आता परत त्याच त्याच विषयावर आम्ही बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन अमोल कोल्हे यांना अध्यक्ष, युवा म्हणून अध्यक्ष करायचं अजित पवारांची इच्छा होती.
हे सगळ्यावर आता बोलणं झालेलं आहे ना, आता तोच विषय किती वेळा बोलायचं. ठीक आहे,
नाही, दादांची तुमच्याबरोबर चर्चा झाली आहे, ते तुम्ही जेवढे सगळेजण सांगताय ते अनुयायी का मान्य करत नाहीत, का त्यांना यातलं काहीच माहित नाही?
नाही, वेगवेगळे प्रत्येकाची वेगळी कारणं असतात.
म्हणजे जाणीवपूर्वक टाळतात.
परिस्थिती बदलल्यावर त्याचे फायदे तोटे या बाबतीत लोक विचार करत असतात. त्यामुळं आम्ही काय वस्तुस्थिती झाली ती सांगितली.
राज्यसभेची निवडणूक पुन्हा लागली आहे, शरद पवार रिंगणात उतरतील असं वाटतं का आपल्याला?
मी पक्षाचा अध्यक्ष नाही आहे, त्यामुळे पक्षाध्यक्ष आणि पवारसाहेब आणि श्रेष्ठी हे बसून ठरवतील, त्यानंतर त्यावर विचार होईल.
साहेब, रोहित पवारांनी सांगितलं की जे तुमच्याबरोबर चर्चा झाली होती अजितदादांची, की त्यामध्ये अजितदादा तुमच्याबरोबर येणार का अजितदादा त्या गटातून बाहेर पडणार, त्या दोन्ही वेळेला राष्ट्रवादीतला एक गट कायम नाराज होता आणि विरोध करत होता.
तुम्हाला बैठकीला तुम्ही सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहे आणि नेमकं काय आहे ते महाराष्ट्र सगळे तुमच्याकडे वाट बघतोय की जयंत पाटील साहेबांना सगळं माहिती आहे आणि बोलत का नाही?
मी
अप्रत्यक्षपणे प्रफुल्ल पटेल त्यांचा आलेला आहे.
दादा काय बोलले काय नाही याच्याविषयी आत्ता बोलणं प्रस्तुत नाही आहे. योग्य वेळी आपण त्यावर भाष्य करू.
ह्याला जोडूनच प्रश्न, अजितदादांच्या कुटुंबियांनी आतापर्यंत प्रतिक्रिया दिली नाही, मात्र त्यांच्या सोबत असणारे आमदार किंवा जे पदाधिकारी असतील त्यांच्यातल्या कोणाला वाटतंय का विलिनीकरण होऊ नये त्यांच्या पक्षात, त्यामुळे या चर्चा केल्या जातात?
नाही, आता मी त्याच्यावर विचार करायचंही थांबवलेलं आहे, कारण जी वस्तुस्थिती होती सांगायचं त्यावेळी झालं. आता त्याविषयी बाहेर प्रसारमाध्यमातून वेगवेगळे नेते ज्या पद्धतीनं बोलतायत त्या पद्धतीनं काही लोकांना हे अडचणीचं आहे, काही लोकांना सोयीचं आहे, असे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात. त्याविषयी मी बोलायचं नाही असं ठरवलंय आणि मला खात्री आहे आमचा पक्षही याविषयी आता काही बोलत नाही.